तुमच्यामुळेच मी या मार्गी लागलो ना गायच्या खिलार गाय.
बर बर.
आम्ही काय मोठी माणसं नाही किंवा काय नाही, पण खिलार गाय पाहिजे क्वालिटी. आपल्या परिसरात गाय कोणाला नाही तर लोकांनी विचारलं पाहिजे कुठून आणली हो, तर मंगळवेढ्यातनं बघा राजसाहेब म्हणजे त्यांच्या ह्याने दिली आम्हाला गाय, असं असं झालं पाहिजे नाव.
म्हणजे मी जे काय करतोय ते पटतंय सगळं.
ना पटलं पटलं. अहो पटलं म्हणजे काय माहिती आहे का, एक साधा शेतकरी खोंड पाळला ना, तो विषय आमचा नाही, पण आपलं उदाहरण देतो तुम्हाला.
हा.
आणि ते नाव लौकिक आयुष्यात कधी पैसा नाही एवढा फॉर्च्युनर त्यांना मिळवून दिली ना त्या बैलानं.
आणि ती गोष्ट आपल्याकडून जाहीर झाली.
हो हो.
बर
आता तुमचे सत्कार किती बघतोय, किती तुमचे चर्चा काय काय चालतात ते मला वाटतं ह्या जिल्ह्यात माझ्या एवढा कोण तुमचं हे बघत नसेल स्टेटस आणि संपूर्ण माहिती वगैरे.
बर. हा हा हा.
तर तो म्हणजे घरात तरी मला वेडाच म्हणताय ते काय उठसूट सारखा खिल्लार चॅनल दुसरं बघतच नाही मी कुठलं.
हम्म हम्म हम्म.
आज पाणी कुठल्या, आज कुठल्या तुम्ही गेला होता ठिकाणावर, तिथं बाप कोण कुठून आणली, कधी आणली, तो जिवंत आहे ना खाजा मेला का जिवंत आहे, याच्यापासून जे आता तुमच्यासारखी मला बैल पाठवायला लागले त्या भागातली प्रसिद्ध जातीवंत.
बर बर.
आणि मग आपल्याकडे चारा पेंडी खायला अजून हिंमत आहे आपल्याला, एवढं काय आपण म्हातारं नाही. एखादी गाय जर दारात झाली तर माझ्या गायबरोबर तुमचं पण नाव निघणारच.
हम्म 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 हम्म.
कारण आमच्या भागात गायी खूप कमी आहेत, कडेगाव तालुक्यात पण आहे.
बर.
खिलार गाई म्हणजे मोजक्याच बोटावर कोणातरी हे ऐकून बघून आता पिसळ्या आहेत ना सगळी, पण ते खोंडच आणतात जाऊन बाजारातनं,
हम्म. पण गायी आणत नाहीत.
गाय नाही आणत. आणि आमच्या भागात खरं सांगतो तुम्हाला, तिन्ही सांज झाली, आमच्याकडे मोफत गाय देतात का पाडी झाली की नाही साहेब पाडी घेऊन जावा. आमच्या ह्या परिसरात खानापूर तालुका अर्धा सोडला का नाही की जो किंमत करेल का नाही गाय आणि आहे, असं आमच्या परिसरात आहे. कधीही मागत नाही बाबा घे नारळ पाणी ठेवा आपला घेऊन जा गाय.
त्या मोफतमुळं म्हणजे संख्येत वाढ होईल का किंवा मार्केट वाढेल का किंवा चव वाढेल का, वाटतंय का मोफत या गोष्टीमुळं?
काय झालंय माहिती आहे का, चवीचं एक कोणाला नको आहे.
पडलं नाही.
हा, चवीचं पैसे दिल्याशिवाय मिळत नाही.
हा.
जे मोफत मिळते ते कसलं तरी असते, पण एकदा जाऊ दे बाबा, खात्या गावाने जाते ना जाऊ दे. तर मला आणि इकडे काय होतंय, जर्सी गाई आणि म्हशी, आणि हे आमचं गाव कसं साखर कारखान्याचं गाव आहे, माजलेलं गाव श्रीमंताचं.
हम्म हम्म.
गाय जर वापरले ना काय नाही झालं का नाही, ए बाबा चल घेऊन जा ही दारात हलव.
म्हणजे भाग तर श्रीमंताचा.
अति श्रीमंत. अहो एका एका मोहिते पाटलांचं सूर्यवंशाचं गाव, धनगरांचं गाव, अति श्रीमंतांचं गाव आहे इथं. म्हणजे 1,500 आणि 2,000 शिवाय टन ऊस जात नाही एका एकांचा, 1000च्या खाली नाही.
आणि त्याच भागात चवीच्या गोष्टीला मोफत मोजताय.
मोफत आणि त्याला किंमतच नाही. हा, आता कोंड बघा, तुम्ही आलात का नाही दैवयोगाने, तर प्रत्येकाच्या दारात तुम्हाला कोंड दिसतील. कशाला? रेससाठी.
हम्म हम्म.
लहान लहान आणून मोठी कोण रेस पळवायची, त्यात तोटा झाला तरी चालेल, पण अशी बाबा प्रत्येकाच्या दारात गाय दिसते, गोट्यात गाय, असा प्रकारच नाही.
हा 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 हा.
त्या जर्सी तुम्हाला दिसतील दूध देणारे, तर ते धंदा झाला हो त्यांचा.
हा हा हा.
गाय कशाला पाळीची एवढं तिची बरोबर दूध देते, पण ती खिलार गायचं दूध काय आणि ते सगळं त्यांना माहीत असून सुद्धा त्याला कोण एवढं चालना देत नाही, प्राधान्य पण नाहीच नाही.
हं, हं. हं, हं, हं.
आता तुम्हाला खरं सांगतो, मला कोशिक खिल्लार कालवड एवढी मोठी दिली होती मोफत, इथे शेजारीच.
हां.
मी हळदी कुंकू वाजत गाजत आणली, सगळं केलं, पण तिला लंपी झालेला होता. मी खर्च केला पण ती उबदारच आई ना हो सरळ. मग मी जे आमच्या देवघाटातले एक जाहिरात केलं का नाही, पोरं आली, म्हणली साहेब आम्हाला पोलीस अडवतील.
हं.
म्हणलं माझं नका पोलीस नाही अडवलं तर. ती मोफत माझ्यापेक्षा उंच पाडी होती, दिप्पाळची दिप्पाळ.
हं, हं. हं, हं, हं.
आणि हीट आल्यानंतर मी डॉक्टरला बोलवलं, म्हणलं मला काळाच पाहिजे याचा काळा किल्ला वळू, काय त्याला आपण म्हणतो कपिला.
हं. हं, हं.
तर तो मला 1,500 रुपये तुम्ही घालवता एवढं इंजेक्शन मागडं. म्हणले गायचं वजन कमी आहे, गाय चपटी झाली खायला. अहो म्हणलं माझ्या एवढं काय कोण घालतं का? आणि त्याने ते इंजेक्शन दिलं नाही म्हणलं.
हं.
त्यानं 700 रुपयाला मला टोपी घातली, गोळ्या बिळ्या दिल्या, टॉनिक दिलं आणि निघून गेला.
हां.
अहो म्हणलं तुम्ही द्या इंजेक्शन, नाही तर मी रागा रागानं काय टेम्पोत भरून का नाही कलेढोणला चाललो होतो माळे यांच्याकडे, ओळख ना 3 प्रकारची तिथं, हां तिथं चाललो होतो.
हं, हं.
म्हणून जाऊ नका, काय खर्चात पडू नका
हं.
म्हणून. मग ती शेवटी पुन्हा काय आजपर्यंत कधी म्हणजे हिटवर झाली नाही.
हं, हं.
मग ते भिवघाटातल्या मुलाने घेऊन गेले बा. हो म्हणजे त्यांनी नारळ सुद्धा साधा दिला नाही.
मग
आई बाबाने मूर्ती बदलली, दोर बदलली आणि घेऊन गेले.
तुमचा भाग श्रीमंतीचा असून चवीच्या गोष्टीला मोल देत नाही.
किल बिलकुल प्राधान्य नाही, मोल नाही, काहीच नाही. ह्या खिल्लार गायच्या बाबतीत हेच नाही.
मग मग
माहिती असून सुद्धा हिंदू धर्मात गाय पाहिजे आपल्या दारात, हे खाया प्यायला सगळं आहे, नुसतं उष्ट घातलं तर ती गाय जगते, पण त्याला कोणी किंमतच देत नाही.
मग ती मोफतची प्रथा मोडली पाहिजे का राहिली पाहिजे?
जसं जमाना बदलला त्यामुळे मोडली पाहिजे, त्याशिवाय गायची मग किंमत कळणार नाही लोकांना,
हां, हां.
दुधाची आणि गायची. अहो मी शेजारी ते कैकाडी समाजाची गाय आहे, मला शब्द दिला, म्हणला ह्या गायची का पाडी झाली ना, तुम्हाला दूध तुटे झाले की तुम्हाला देतो.
हं, हं, हं. हं.
मी त्यांच्या 80 रुपये लिटर दूध आणतो प्यायला, तर ते खिल्लार गायचं म्हणून.
हं, हं, हं. हं, हं.
आणि कधी त्याने पाडी कोणाला दिली की काय तरी कळलंच नाही. आणि म्हणतात नाही बुवा आता पहिल्या मालकानं गायची आठवण पाडी घेऊन गेला. क्वालिटीची पाडी होती बघा, गवळण कमी, तुम्ही तुमच्या भाषेत का नाही कान का हे
हं, हं, हं.
सगळं बोहरा बिरा, म्हणजे एकदम चंचल पाडी होती, इंजेक्शनची होती.
हं, हं, हं.
पण मला कसं तुमचं ते चित्रकोष आहे का नाही
हं, हं.
तांदूळच्या राज्याचं, तेच पाहिजे, दुसरं काय नको.
हां, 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 हां.
मी मग परवा नाही का मी म्हणलो की कालवड बघा एक नाही उंच धिप्पाड लांब लांब.
हां, हां, हां.
आता परवा सांगोलीच्या आपल्या सांगोलीच्या बाजारात पण एक मी ऑनलाईन चाललं होतं माझं,
हं, हं, हं.
गाव होती 40,000ला, लई मोठी बैलासारखी गाय, पण ती कासरड कॅमेरे मारलं तिला 5 टन होती.
हं, हं, हं.
मग लोक म्हणले हे बट्याच आहे म्हणून कॅन्सल केलं. मी शेतकऱ्याकडलीच होती.
हं, हं, हं.
आणि ज्या चांगल्या 2 गायी मी पसंत केल्या मोठ्या दिपाळाच्या, त्या चडचणची व्यापाऱ्याने लगेच उचलल्या बघा.
हं, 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 हं.
तुम्ही
हं, हं.
जुन्यातल्या गाई बघा.
बर बर.
ती चडचण व्यापारी क्वालिटी असली की ठेवतच नाही, आलेल्या लगेच त्यांचं तिथं हेच आहे हो, प्राधान्य प्राबल्य त्याच्या बाजारावर सांगोलीच्या.
हं. हं, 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 हं.
आणि माझ्या इथले शेजारी 2-3 व्यापारी आहेत, गाई घेऊन जातात, म्हैशी आणि गाई.
हं, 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 हं.
तर ते वेळ नसतो त्यांना गाईच्या प्लॉटला फिरायला, तरी त्यातून ते गडबडीने गेले.
हं, हं.
तिथून मला ते दुसरे दोघं चॅनेलवर आहेत ना, त्यांचं पण मी चॅनल बघतो ना, खिलार गाई खिलार कोण, पण तुमचा काय आवाज येत नाही तिथं.
हं, हं, हं. बर.
मग ते तुम्ही तिथं असता तर म्हणजे शेवटी काय तज्ज्ञ आणि आम्ही ह्यात लय जमीन आहे तुमचा फरक
आहे.
हां. आणि तुम्ही मला फसवणार नाही ह्याची मला गॅरंटी आहे.
हं, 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 हं.
पण ती कशी तज्ज्ञाकडून जर मिळाली क्वालिटी चांगली तर तुमचं नाव राहणार.
पण आपली गाठभेट न होता
तर त्याच्यामध्ये आलंय ना सगळं अंतर लांब.
नाही, असू द्या, पण गाठभेट नसताना सुद्धा मी फसवणार नाही असा विश्वास आहे.
हां. हो हो हो, नक्की नक्की. अहो मी ऐकलं का तुम्हाला खरं सांगू का, मी 23व्या वर्षी गव्हर्नमेंट सर्व्हिसला लागलो. मी डबल ग्रॅज्युएट माणूस आहे, हायस्कूल टीचर होतो. BEd केल्यामुळे सोडलं, पुन्हा फार्मसी केली, फार्मसी ऑफिसर म्हणून मी रिटायर झालो. माझी एक मोठी ट्रॅजेडी आहे. तरी क्वार्टरमध्ये मी गाय इथून नेली होती सांगोल्याच्या बाजारामधून खिलार, आणि क्वार्टरमध्ये बांधत होतं, तिथे किती तक्रार झाल्या.
बर बर.
तर मी काय म्हणलं, देशी दारू विकत नाही म्हणलं, गाय पाळली म्हणलं मुलीसाठी दुधासाठी.
हं, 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 हं.
एवढ्या शौकीनं मी सांगोला कुठं आणि रत्नागिरी जिल्हा कुठं, तिकडे गाय घेऊन गेलो मी ट्रकातून.
हं, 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 हं.
हां, पण क्वालिटी पाहिजे. रस्त्यानं चाललो का नाही की लोकांनी म्हणलं बाई कुठनं गाय आणली, कुणाची गाय, बस तिनं दूध देऊ न देऊ नाही तर काय पण करू, पण हे असं
हं, हं, हं.
असा शौकीन माणूस मी आहे. आणि त्या गाईच्या त्या घरात तरी मला म्हणतात काय वेळ आहे, रात्र दिवस खिलार शान, कुठलं शान आहे तर खिलार, दुसरं काहीच नाही.
हं, हं,
आता मी घोडेगावाच्या ते बाजारातून माझ्या मित्राने मला रेडी आणून दिले बघा 38,000ला, 5 महिने गाभण.
हं. बर बर.
आता परवा आपल्या दारात यायले बघा.
हं, हं, हं.
तर गावातलंच गिरायक आलं तर नाही बाबा म्हणलं, आम्ही कष्ट केलंय, आम्ही दूध बीध खाणार, मजा करणार, नंतर पुढची पुढं बघू म्हटलं.
हं, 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 हं.
तर त्याला बघू. आता ती 4-4 5-5 लिटर देते, तर सगळं निम्म्याच्यापेक्षा जास्त दूध आम्ही रेडकाला पाजतो. आता एक महिन्याची रेडी आहे तर माझ्या कमरेपेक्षा उंच आहे,
हं. हं, हं, हं.
असं आहे. आणि तशी तुमच्या नावानिशी तुमची आठवण म्हणून तुमच्या वडिलांची तुमच्या परिवाराची अशी गाय मिळाली पाहिजे. मी जरी मेलो गेलो काय झालं तर माझं नाव निघालं पाहिजे त्या गाईचं, म्हणून गाई ज्यांनी दिली त्याचं.
हं, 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 हं.
आता तुम्हाला पटणार नाही, मी विट्याला बदलून आलो जरा घरात हे आमची पत्नी अपघातात गेल्यामुळं. तर रस्त्यानं जाता येता मुलगी मी येत फिरायला, तर रस्त्याला जे विहिरीत काय त्या चालीच्या कडेला म्हशी बसतात ना चिखलात, तर कपडे काढून मी म्हशी गाई गुरं चकाचक धुवून द्यायचो.
हं.
तर लोक म्हणले हा कोण वेडा माणूस आहे हो, डॉक्टर म्हणतात त्याला, पण हा गाई लोकांच्या म्हशी धुवून घरात धार काढताना म्हणतात एवढ्या आमच्या म्हशी चकाचक नव्हत्या, हे आता कसं काय होतंय.
हं, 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 हं.
ते माझं मनच त्या गुरात रमलेलं आहे, मला दुसरं काही नको.
बरोबर, बरोबर.
गुरु आणि मी, मला तुम्ही वाईट म्हणलं तरी चालेल, पण शांतता मला मिळते त्या जनावरांमध्ये.
हं. हं, हं, हं,
त्याच्यापासून उत्पन्न काय मिळेल हे अपेक्षा ठेवलेलं नाही मी.
हं. बरोबर.
फक्त देखणं जनावर शांत, तिथं जाऊन बसलं त्याला गोंजारलं ते बस म्हणलं तर माझी म्हैस मांडीवर माझ्या डोकं ठेवते आणि बसते.
हं, हं, हं,
असं म्हणजे अशी गाय पाहिजे, क्वालिटी आणि क्वांटिटी.
हं. बरोबर.
जास्त करून चित्रा कोसा तुम्ही बरीच वासरं दाखवली, पण ती तुमच्या घरात आहे तेवढी तांदळाची पैदाइश चांगली आहे त्या चित्रकोसा.
हं, हं, हं. एवढं माझ्या घरात आहे तांडूरच्या राजाच्या पैदाशी चांगले आहेत, एवढं बारीक लक्ष दिलं का तुम्ही?
अहो मग चॅनल तुम्ही सबस्क्राईब बघा की तुमचं महाराष्ट्रात म्हणजे ह्या महाराष्ट्रात मी चॅलेंज देतो की माझ्या एवढा तुमचं चॅनल कोण बघतो दररोज 3 वेळा दिवसातून.
हं, हं. हं, हं, हं.
बसलो कुठे गेलो का नाही तर पहिलं चॅनल उघडतो मी की आज नवीन काय आहे, जुनं काय आहे, कुठलं आपल्याला लायकीचं आहे का, त्यात बजेटमध्ये बसेल का किंवा काय होईल.
हं.
नाही बसलं तर झालं, पण ते निहाळणं असतं का ना पारख, ती तुमच्यामुळे माझ्या नजरेत बसते आता. खूर कसा पाहिजे, शिंग कशी, भोवरा कसा पाहिजे, कान कवाळी कशी पाहिजे, चाल कशी पाहिजे. तुमचा ह्याचा राजा नव्हता का वारलेला तो तांडवचा राजा,
हं, हं. हं, हं.
त्याच्यापासून मी त्याचा कसा पहिला नंबर आला होता पेपर बातमी चिपळूण असताना मी बघितली, ते चिपळूणचं पात्र माझ्या त्या सालातलं अजून आहे ते.
हं, हं. <coughs> हं, हं.
हां, ते बैलाचं बघा, ते गरिबाचा बैल होता तो झोपडीत.
म्हणजे तुमच्या लक्षात आलं मी जगाला अभ्यास पण शिकवतोय.
हो हो हो, तुमचे ते इंटरव्ह्यू चाललेले असतात का ना ऑनलाईन, किंवा ते आमच्या भागातले कडेगावचे बरेच जण येऊन गेले की चार श्रीफळ ड्रेस वगैरे करून गेले.
बर.
हां, ते आमच्याच तालुक्यातले आहेत ना, कडेगाव तालुक्यातले.
हं, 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 हं.
तर मी पण महिला आमच्या मंडळीला म्हणलो की हे बघ शेजारी जाऊन त्यांचा सत्कार करून आला, मी पण जाणार म्हणलं तिथं.
हं, हं, हं.
किंवा जर आता कर्तव्याला आल्या तर मग तुम्हाला माझ्या बैठकीत बसून 2 घास खाणार. काल सुद्धा गेलो मी देवाला, तिथं त्या पुलाजवळ कॅनल ते जाऊन आलो की मिसेस म्हणाल्या त्या बघा इथं बैलाची जत्रा भरली, ते आपण गेलो इथे आलो होतो, काळी बैल बघून गेलो होतो तिथं.
बर, बर. हं, हं, हं.
हां, नाहीतर तो मोठा आहे कोण हो, ह्याचा सोन्या तो मोठा,
बर, बर. हां.
त्याची पाळी मिळाली तर बघा, तो उंच बैल नाही का सर्वात उमरांचा सोन्या.
बर. ठीक, ठीक, ठीक.
हां, 50-55 मी मागली जी गेल्या होती ही जी आहे पाडीची,
हं, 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 हं.
पण ते नाही म्हणले, तेवढ्यात नाही बसत. 90 शेवट केले त्यांनी.
बर, बर. मग तुम्ही किती बोलला होता? तुम्ही किती लास्ट बोलला?
भरोसा नाही तिकडल्या कर्नाटकातल्या.
मग तुम्ही लास्ट किती बोललात?
मी 40 पण गेलो, 55 पण गेलो. ती उमरान सोन्याची पाडी होती बघा, जवळजवळ 5 फुटात उंच होती.
हं.
नाही म्हणले ते. आणि त्या तिकडल्या लोकांचा म्हणजे त्या व्यापाऱ्यांच्या लोकांचा भरोसा नाही. शेतकऱ्यांना चार पैसे गेले तर आनंद आहे आपल्याला कष्ट करायला.
बरोबर बरोबर बरोबर.
हां, पण व्यापाऱ्याला घालवायचे नाही.
खरं आहे, खरं.
हां,
म्हणजे मी जे काय दाखवल, मी जे सांगेल ते योग्य वाटते.
आणि त्यापेक्षा तुमच्या शब्दामुळे मिळाले, तुम्हाला चार पैसे मिळाले तर मला आनंद आहे. तुम्हाला मागं पण बोललो होतो की जनसेवा करायची आता बंद करा, चार पैसे, कारण जमाना पावते तसं पाळायला पाहिजे बा. नुसतं फुकट देऊन कोण सगळे फुकटच घ्यायला बसलेत.
म्हणून मी मुद्दा मांडला की तुमचा भाग श्रीमंतीचा असून गायी मोफत घ्यायला आणि द्यायला बघतो, म्हणजे त्या चव राहील का?
नाही, शेवटी नाही का नाही तो चव बघणार. आणि ज्यांना त्यातलं हेच नाही,
हम्म
आपुलकी नाही किंवा काय नाही, टाइमपास आहे, गांभीर्य नाही, तो असाच करणार.
हम्म हम्म हम्म
कारण त्याला ते 20 आणि 25 लिटरची काय मिळते ना याची जर्सी, त्याला घरात दूध खायचंच माहीत नाही, पोराबाळांना घालावं असं जर त्याचं काही हेच नाही ना.
हम्म हम्म.
देशी दारू आणि ते त्यांना तसं वाटायला लागलं सगळं ते दूध.
ज्याला आरोग्याची चव माहिती आहे ना, ज्याला हे शरीर परत नाही, जन्म परत नाही, ज्याला माहिती आहे ना, तो देशी गाय सांभाळतो.
हां, तोच तिकडे म्हणणार. हां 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 हां, तो ते औषधाला पैसे घालवण्यापेक्षा ह्या दुधाला पैसे घालवले अतिउत्तम बघा, डॉक्टरला पैसे घालवण्यापेक्षा.
हा, मग ते श्रीमंतीचा भाग काय करतो किंवा माणूस श्रीमंत काय करतो, तो डॉक्टर आणि मेडिकल मोठं करतो.
हा, तिकडं दारात गाय नाही. आता 2-3 बंगलावाले आहेत, त्यांच्याकडे मी गाय बघितल्या बा, मोठे मोठे आहेत आपल्या देशी, पण अजून व्यायल्या नाहीत.
पण आपलं आयुष्य 4 दिवस कसं जास्त वाढेल याच्याकडे लक्ष देत नाही.
मी आता हां हां, कसं वाढेल इकडे लई कल कमी.
हा.
संध्याकाळी बिअर बारमध्ये बघा, गावात 3 देशी दारू दुकान आहे आणि 5 बिअर बार आहेत,
हम्म हम्म.
फुल चालतात. पण असं कोण म्हणत नाही की बाबा भारीतली गाय घ्यावी, सांभाळावी, पोराबाळांना दूध घालावं, आपण खावं, शांतता मिळते, असं काही नाही.
म्हणून मी मोफतचा विषय हा डोक्यातून सर्वांनीच काढून टाकायचा.
बघितले, वाचलं की मी बाबा काय काय लोक नुसतं तुमच्या वेळेचा दुरुपयोग करतात.
हम्म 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 हम्म.
फुकट कसं मिळेल ते बघतात, काय कसं माझं का, आणि पुन्हा पण म्हणतात ही कशी वाटली हो तुम्हाला, ही कशी झाली, ही तुम्हाला सगळं हे सगळं सांगायला मी रिकाम आहे का? मी ह्या भाषेत उत्तर दिलं असतं बाबा.
हम्म.
तुमच्या ते सगळे माझ्याकडे सेव आहेत संपूर्ण चॅनलचे स्टेटस सगळं दररोज.
बर. हा हा हा.
हा बैल कसा वाटला, हिला कुठला पाडा म्हणजे इंजेक्शन देऊ का, कुठला देऊ, हे सगळं तुमच्या हे वाचतो मी दररोज.
हम्म
दिवसभर तोच कार्यक्रम असतो माझा.
हम्म हम्म
तर ह्या लोकांना
हम्म हम्म.
फुकट कसं मिळेल, त्याच्यावर नुसती फुकट चर्चा कशी मिळेल, पुढचा काय उद्योगधंदा आहे का नाही त्याला कोण बघत नाही.
बघा हे
ಮಗ तर कसलं
हा.
कसलं काय अवघड आहे.
आता तुमची परवा ती पाळी दाखवली का नाही, काय गवळण काय ती
हम्म हम्म.
ಕ್ಯಾರಿ ಅದು ಕ್ಯಾರಿ ಆಮದ್ ಬಾಳು
काय
काय तुझं नाव,
ಭಾಳ ಇಸ ನೋಡಿ ಬಿಸಿ.
बरोबर.
देखणी टोकरी कालवड बाबा बारकी,
बघा कुठनं आलंय बघा हे, चगाळ नाही फिगाळ
हम्म.
ते ऊस आहे हातात हुसार हानके.
नाही काय नाही.
ते पण बघितले आम्ही.
ए ಹೊಡಿ ಮತ್ತೆ ಮಗ.
बरोबर बरोबर.
पण ती जास्तीत जास्त बघा लहान असलं तर चालेल, पण हेच पाहिजे
घट जागे. हम्म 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 हम्म.
राजाचं. हां, तुम्ही कसं ते फोटो टाकले दोन, मग तो करणार मोठ्या गाई
ನೋಡು ಮೈ ಬದಿಗೆ ಹೆಂಗ್ ಕ್ಯಾರ ಪಟಕ. ನವೀನ್
लय दिवसाला लय कसं
हं.
असं पाहिजे बघा.
बरोबर.
दारात असले की कुठून आणली हो, कोणाची काय
आता कसं बसले बरं झालं की बॅटरी
हं.
ही एक आहे.
असं झालं पाहिजे.
काय किती काय आडवं चालते की ते ಅದೇನು
हं, हं, हं.
घाम ना.
ಇಲ್ಲ ಹಿಂಗ ಅಡ್ಡ ಅಡ್ಡ ಹೋಗ್ತಾರ ಅದೇನ ನಿನ್
बरोबर.
हां, असं दिसलं की दुसऱ्या दिवशी मी, आणि कसं आता एवढ्या लांब प्रवास मला म्हणजे घरी म्हणतात शेतकरी एकटं जाऊ नका, एवढ्या लांब प्रवास झेपणार नाही काय नाही.
ಮಾತ್ರ
हं, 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 हं.
कारण त्या व्यापाऱ्याची इथल्या गाडी जायची पहाटेची, मग त्याच्या
मारलाच नाही.
हं.
घरी 3-4 वाजता मला जायला लागतं. तुमच्या गुरात ही लोक पिणारे असतात कुठं पलटी तर काय करायचं,
हा.
म्हणजे उतरतच नाही पुढं.
हं.
म्हणून मग लांब पडतं मला, नाहीतर काय
तिकडं असं आता हे आहे का पट्टा,
हं.
सांगायचं.
काळा पट्टा
हा आहे की.
तुमच्या फोन आलेला मी तिथं पोचलो असतो.
ಕ್ಯಾರಿ
हं, हं.
ಚೇಣಿಗೆ ಆಮೇಲೆ ಇದು ಕೈಸ ಬಾಳ ನಾಗ ಇರ್ತದ ಇದು
मग सगळं अशी वस्तू
मामा मगा
ಕ್ಯಾರಿ.
बरोबर.
सांगितलंय मला आडवा घाट पडलो.
आता ते चालू होईल.
असलं
सांगता मी प्रयत्न करत होतो ह्याच्या जत्रेला यायचा आपल्या वारीला,
बघा हे रात पाळी त्यामुळे
असं
हं.
तर आईला घोड लावायचं
कारण शेवटच्या दोनचं भयंकर गुरु होती.
हं.
ती ह्याला शिकवलं की तोट्या केले बघा.
म्हणजे एवढं तिथं जाऊन प्रसन्न होण्याचं आपलं एक दिवस थांबलेलं बरं. तुमच्या सल्ल्यानंच पुढे जायचं आता, शेवटी काय व्हायचं म्हणजे.
हं, हं.
ಎಲ್ಲ ಕಟ್ ಮಾಡ್ತೀನಿ.
मग बघ आता काय करायचं ठरवा आणि बोलवा मला, हे करा काढतो आणि कोणाच्या सोबत घेऊन येतो.
परत घ्या. सुरेश वर घ्या हो, उसान वर घ्या,
ಆಧಾರ ಬರ್ತದ.
बरोबर.
त्याला तकडे घ्या.
हां,
हे करून बाया
ಗಾಳಿಲಿ ರಂಡಿ ಬಿ ಜವಾಬ್ದ
बरे आहेत का बाबा वगैरे सगळे?
हं.
ಮುಂಜಾನೆ ಹಾವ್
बाया
होय, होय.
ರಂಡಿ
तुमच्या आशीर्वादाने.
झाला वाढदिवस झाला की येऊन तुमच्या कोणाचा, आईचा का बाबांचा?
काय म्हणलात?
वाढदिवसात केक वगैरे दिसला काल खुर्चीमध्ये, बाबांचा का आईचा झाला कोणाचा तरी?
नाही, मुलाचा झाला.
हां हां हां, बारका ते दिसलं की बघ.
चिरंजीव.
हां,
नाही नाही, हे नाग बी नाव धामणी बी नाव.
हं, हं.
तुमचं कुठलाही कार्यक्रम दिसतं तिथं तुमच्या स्टेटसला दिसलं नाही की पहिले मी बघतोय बघा फक्त.
हं, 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 हं.
आणि आता मला ते माहीत झालं सबस्क्राईब कुठलं करायचं, लाईक कुठलं करायचं, शेअर कुठलं करायचं सगळं.
म्हणजे आता तो अभ्यास झाला तुमचा.
हो हो हो, अभ्यास झाला परिपूर्ण झाला, पण ते गुरुच्या का हस्तेच मला काय पाहिजे.
हं, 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 हं.
आता इथं परवा देवळीश्वरमध्ये ऊसतोडी आली होती, त्यांच्याकडं चित्र कसं खोंड होतं बघा.
हं, हं.
मी दोन वेळा गाडी थांबवून तिथं बघितलं, कारण ते सगळं ऊसाच्या फळात नेतात सकाळी लवकर आणि संध्याकाळी उशीर येतात. आता काल मी उशिरा गेलो पण तिथं नव्हतं.
हं, हं.
मग आता त्याने विकलं काय कुणास ठाऊक, लय देखणं कोण होतं,
हं, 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 हं.
बहुतेक विकले असणार ते. एकदम तुम्ही म्हणताय तसं चित्र कसं होतं बघा पूर्ण,
हं. हं, हं. हं.
तसंच पाहिजे मला.
बरोबर.
हां, नीट झालं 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 तरी चालेल, पण तेच पाहिजे.
हं, हं, हं.
आता एवढी थांबले तर मला क्वांटिटी बघून द्या, आपलं क्वालिटी.
बरोबर. हं, हं. चालेल, चालेल.
आणि मग आपली भेट आता करसुली यात्रेला होईलच.
होय, होय, होय.
हां, नक्की नक्की,
हां, हां.
ठीक आहे.
ठीक आहे. धन्यवाद.
हां, धन्यवाद, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद म्हणलं पुन्हा एकदा.
हो, हो, हो. तुम्ही पण ऐकून घेतलं माझं.
हो,
तुम्ही पण तुमच्या भागात.
नाही नाही, अहो ते तुम्ही म्हणजे का आमच्यासाठी मोठा सल्लागार आहात.
सगळं बाहेर आलं
हं, हं.
हां, डॉक्टर थोडक्यात आमचे गुरांचे डॉक्टर म्हणतो मला कसे, मी माणसांचा आहे पण लोक मला गुरांचा डॉक्टर म्हणतात,
बाहेर पडते ते.
हं, हं.
त्यांना माहीतच नाही.
बर बर.
हो. आणि चुकून जर दौरा झाला, तुमचा दौरा नेहमी ऑनलाईन असतात, मी ह्या भागात मी आहे असं तसं, कडेगाव तालुक्यात दौरा झाला तर नुसतं मिस कॉल द्या मला, तुम्हाला न्यायला 5 मिनिटाला येतो.
ये
बर बर.
हां, नक्की नक्की.
होय.
म्हणजे त्या निमित्तानं आमच्या दारात पण तुमचा सत्कार होऊ शकतो.
होय होय.
तुम्ही 15-20 किलोमीटर जरी असाल तर तिथनं मी तुम्हाला विट्यापासून न्यायला येऊ शकतो.
बर बर.
हां, कुठली अडचण नाही आपल्याकडं.
हं.
जनावरला फायदे म्हणते ना,
ठीक आहे.
ठीक.
ओके.
हां.
जनावरला राहू दे म्हणते.
काय रे बाळा.